अभिनेते आणि दिग्दर्शक सचिन पिळगावकर सध्या आपल्या कोणत्या ना कोणत्या स्टेटमेंटमुळे चर्चेतच असतात. आता नुकतंच बॉलिवूडचे दिग्गज अभिनेते सतीश शाह यांचं निधन झालं. सचिन आणि सतीश हे दोघे चांगले मित्र होते. गंमत जम्मत या मराठी चित्रपटात एकत्र काम केल्यानंतर दोघांची घट्ट मैत्री झाली होती. सतीश शाह यांच्या निधनानंतर सचिन यांनी त्यांच्या काही आठवणी तर सांगितल्याच, पण यासोबतच ज्या दिवशी त्यांचं निधन झालं त्याच दिवशी दुपारी सतीश शाह यांचा मेसेज आला होता, असंही सचिन यांनी सांगितलं. न्यूज एटीन सोबत बोलताना सचिन यांनी सतीश शाह यांच्या आठवणींना उजाळा दिला. त्यांनी सांगितलं की सुप्रिया यांनी तीन दिवसांपूर्वी सतीश आणि त्यांची पत्नी मधू यांची भेट घेतली होती. त्यावेळी सतीश यांनी कोणतं तरी संगीत ऐकवलं आणि सुप्रिया आणि मधू त्यावर नाचल्या सुद्धा होत्या. ज्या रात्री त्यांचं निधन झालं त्याच दिवशी दुपारी बारा वाजून छप्पन मिनिटांनी सतीश शाह यांचा मेसेज आला होता आणि त्यावेळी ते पूर्णपणे ठीक होते, पण अचानक त्यांच्या निधनाच्या बातमीने मला धक्का बसलाय, असं सचिन म्हणाले आहेत. दरम्यान सतीश शाह हे किडनीच्या आजाराने त्रस्त होते. अठरा ऑक्टोबरला त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. तिथेच उपचार सुरू असताना पंचवीस ऑक्टोबरला त्यांनी अखेरचा श्वास घेतला.